देहू रोड सेंट्रल चौक या ठिकाणी तहसीलदार गीता गायकवाड, नायब तहसीलदार प्रवीण ढमाले यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांवर अखेर शिंदे मंडलाधिकारी चिंचवड यांनी मोठी कारवाई केली आहे. कारवाईमध्ये एकूण 13 वाहने पकडण्यात यश आलंय. यापैकी 4 वाहनांकडे रीतसर परवानगी आढळून आली आहे, तर 9 वाहनं मालकांकडून 2,76,088 रुपये इतकी दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. सदर कारवाई चिंचवड मंडलाधिकारी शेखर शिंदे व महसूल कर्मचारी यांनी केली असून सोबत तलाठी रहाटणी कविता चंगेडिया, तलाठी चिंचवड दीपाली बच्छाव, तलाठी पिंपरी वाघेरे कल्याणी कुडाळ, तलाठी देहूरोड किवळे आरती खरे, तलाठी देहू सूर्यकांत काळे, तलाठी निगडी अतुल माने व इतर यांचे सर्व सहकारी हे बेकायदेशीर अवैध गौण खनिज उत्खनन विरोधी कारवाईत सहभागी झाले होते. या कारवाईमुळे pimparichinchwad मंडलाधिकारी शेखर शिंदे व त्यांच्यासोबत कारवाईत सहभागी महसूल कर्मचारी यांचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे.